नमस्कार. काव्यांजलीच्या काव्यमय प्रवासात तुम्हा सर्वांचे परत एकदा स्वागत. आजची माझी ही कविता. रस्त्याने जाता जाता रस्त्यानेच मला विचारले, सांग तू चुकलास का मी? रस्त्याने जाता जाता रस्त्यानेच मला विचारले, सांग तू चुकलास का मी? प्रश्नाने त्याच्या मन भांबावले. चेहऱ्यावरचे भाव बघता त्यालाही कळून चुकले. दोघांच्याही नशिबी कायम वळणांवर वळणच येत गेले. चेहऱ्यावरचे भाव बघता त्यालाही कळून चुकले. दोघांच्याही नशिबी शेवटी वळणांवर वळणच येत गेले. त्यानेही केला होता प्रयत्न सरळ सरळ चालण्याचा. घाट तर मीही घातला होता शांत संयमी वागण्याचा. त्यानेही केला होता प्रयत्न सरळ सरळ चालण्याचा. घाट तर मीही घातला होता शांत संयमी वागण्याचा. त्याने शोधली होती एक पायवाट, दिला तिने त्याला सोबतीचा हात. पण शेवटी पायवाटच ती. किती अन कधीपर्यंत देणार होती ती त्याला साथ? त्याने शोधली होती एक पायवाट, दिला तिने त्याला सोबतीचा हात. पण शेवटी पायवाटच ती. किती अन कधीपर्यंत देणार होती ती त्याला साथ? मलाही भेटली होती अशीच एक पहाट. मलाही भेटली होती अशीच एक पहाट. मिणमिणत्या दिव्याला मिळाला होता आधार. पण तीही निघाली इतरांसारखीच दगाबाज. पण तीही निघाली इतरांसारखीच दगाबाज. सरता सरता देऊन गेली गर्द काळा अंधार. सरता सरता देऊन गेली गर्द काळा अंधार. तर माझी ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पुन्हा भेटूया कवितांच्या काव्यमय प्रवासात. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.